बनावट कागदपत्र तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत नाशिक रोड पोलिसांनी संशयितांना केली जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या आदेशाने दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस शिपाई राहुल बेंदळे हे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल व लॉजेस चेक करत असताना नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळ असणारे साई लॉजमध्ये अवधेश उपाध्याय, नितीन महाले, अरुण गरुड, सचिन शिरसाट चौकशी केली असता बनावट रेशन कार्ड, आधार कार्ड मिळून आले. तसेच बनावट रेशन कार्ड, महसूल विभागाचे बनावट शिक्के मिळून आले. याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी राकेश जाधव, प्रमोद नार्वेकर, दविद गायकवाड यांच्या मदतीने बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड तयार करून त्याद्वारे बोगस जामीनदार नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयातून हजर करून आरोपींना जामीन करून घेत असल्याचे निष्पन्न झाले असून याबाबत संशयितांना ताब्यात घेत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं, वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते. काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार, पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते, चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले, तर त्या सदर चार इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले, बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्याकामी कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे, बनावट पॅन कार्ड बनवणे, बनावट सातबारा उतारा या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास एपीआय सूर्यवंशी या ठिकाणी करत आहेत. सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सीपी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन मधले डीबीचे अधिकारी, कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे. आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेलं आहे, नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे, सिन्नर मधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे. सध्या ही कोर्ट तपासाकामी वापरले गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे, पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहे. सध्या जे आरोपी आहेत ते नाशिक पुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे, पण ह्याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे, सिन्नरमध्ये वापरलेले आहे, तर त्याच्यामुळे असू शकते. तपासामध्ये त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होतील.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस निरीक्षक नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार पवार, विजय टेमगर, विष्णू गोसावी, नाना पानसरे, दत्तात्रय वाजे, संतोष पिंगळ, सागर आडणे, अजय देशमुख, केतन कोकाटे, कल्पेश जाधव, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस शिपाई राहुल मेंदळे आदींनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.